वाढट्या गरमेच्या लारात सवण्यांची जतनाय कशी घेवची नमस्कार हा उषा जरावकर भांगरभूच्या विशेष कार्यावळीन तुमका योकार वाढट्या गरमेच्या लाराक लागून मुंबईच्या जायत्या सवण्याक आणि जनावरांक फटको बसला एक एप्रिल ते आता मेरेन शंभरा वयर सवण्याक आणि जनावरांक गरमेचा त्रास झाला मुंबई दिसाक धा सवण्याक उपचारा खातीर हॉस्पिटलांत व्हरतात उदकाच्या उणावाक लागून झाडा वेल्या वाउटना सवणी जमनीर पडटात हातूंत तांकां दुखापत जाता सयत गोयात लेगीत गरमेचे लार वाढला हाचो त्रास गोंयच्या सवण्याक लागला थंडेच्या दिसात देश विदेशांतल्यान गोयात आयल्या सवण्यांनी हवामानांत बदल जाल्ल्यान परत वचपाक सुरवात केल्या गरमेच्या दिसांनी स्त्रोत असता थंय सवणी चड पळोवपाक मेळटात थंडेच्या दिसांनी खुपशी सवणी ॲक्टिव्ह असतात पण गरमेच्या दिसांनी सकाळी साडे दहा इकरा मेरेन सवण्याचो आवाज कमी ऐकपाक येता तशीच सवणी थंडाय सोदपाचो यत्न करतात अशा वेळात जतनाय घेवपाक कितें करचें करचे आम्ही थंय घरा भायर सवण्या खातीर उदकाची सोय करची प्लेटीत वा मातीच्या आयदनांत उदक घालून दवरचे सवण्या भायर बाहेर उदकाचो फायदो आनी लुकसण आसा उदक वा नवप आयिल्ल्या सवण्याच्या आंगार माजर सुणो वचचे न्ही हाची जतनाय घेऊची उदक वा नवप आयिल्ल्या सवण्याक बड बात अशें म्हणतात उदक खंयचे सुवातेर दवरचे हाचेर लक्ष दिवचे सवण्याक गरमेचो त्रास जावचो न्ही हाची जतनाय दर एकल्यान घेतल्यार चड बरें अशी माहिती पक्षी तज्ञ पराग रांगणेकर हाणे भांगरभूकडे उलयतना दिली खिणा खिणा घडणुको आणि दर एक खबर मेळ्यात एका क्लिकाचे बांर्भूचं फेसबुक इंस्टा आणि ट्विटर फॉलो करपाक विसरू नाकात ताज्यो खबरो वाचपा खातीर भेट दियात बांगरभू वेबसायट डब्ल्यू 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 डॉट कॉम